शाबू वडे करणार आहोत. त्यासाठी मी एक आलू किसून घेतला आहे, कच्चा आलू. त्यानंतर आपल्याला छानपैकी धुवून घ्यायचा आहे त्याचा खीस. रात्री मी भिजू घातला होता शाबू, त्या शाबूमध्ये मी आपला खीस टाकून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला उकडलेले बटाटे आणि थोडंसं मीठ वापरायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचे बटाटे आणि त्यानंतर थोडी हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कुट्टा वापरायचा आहे. आपल्याला ह्याचे थोडं गोल गोल आकार करून घ्यायचे आहेत छानपैकी. त्यानंतर आपल्याला इडली पात्रात हे शाबू वडे लावून घ्यायचे आहेत. इडली पात्रामध्ये ह्याची वाफ झाल्याच्या नंतर आपल्याला ते काढून घ्यायचे. तर त्याला थोडीशी वाफ होऊ द्यायची 15 मिनटं. 15 मिनटं नाही, 5 मिनटं ठेवलं तरी जमतं. त्यानंतर आपल्याला छानपैकी झाकून ठेवायचे इडली पात्र. झाले आहेत आपले, पाहू शकता तिथं छानपैकी शाबू वडे. तेल लावल्यामुळे ते चिटकत नाहीत, छानपैकी छान होतात. त्यानंतर आपल्याला गॅसवर तवा ठेवायचा, त्याच्यात थोडंसं तेल लावून घ्यायचे. त्यानंतर शाबू वडे भाजून घ्यायचेत आपल्याला तेल टाकून. भाजलेले पण खूप छान लागतात आणि फ्राय केलेले पण खूप छान लागतात. भाजले जास्त तेल लागत नाही. छानपैकी भाजून घ्यायचे दोन्ही साईडनं लाल असे. पाहू शकतात कसे झाले आहेत, खूप मस्त लागतात. आपण ह्याला दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडी आंबट दही टाकलं तरी चालेल, आणखीन छान लागतात. श्री गणेश.